The Daily Update News.
अमृत योजनेचाच वाटेवर यवतमाळची भूमिगत गटारी योजना, शहराध्यक्ष प्राध्यापक बबलू देशमुख. यवतमाळ शहरात चालू असलेले अंदाजे 1200 कोटी रुपयाची भूमिगत गटारी योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचं काम यवतमाळ शहरात चालू भागात काही काही भागात चालू आहे. गेल्या काही दिवसांपासून चालू असलेल्या पावसामुळे भूमिगत गटारी योजनेची पोलखोल झाली आहे. ज्या भागातही काम चालू आहे त्या भागातील लोकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सध्या यवतमाळमधील लोहारा, वडगाव, उमरसरा या भागात भूमिगत गटार योजनेचं काम चालू आहे. हे काम चालू असताना निकषाप्रमाणे कुठल्याही प्रकारचं काम ही एजन्सी करत नाही. या कामावर लक्ष देण्याचं काम महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं असून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील अधिकारी आणि ठेकेदार मिळून या योजनेची प्राधिकरणातील या योजनेची संपूर्ण विल्हेवाट लावून शहराची विल्हेवाट लावल्या जात आहे. सध्या यवतमाळमधील लोहारा, वडगाव, उमरसरा या परिसरात या योजनेचं काम पाऊस सुरू असताना सुद्धा चालू आहे. त्यामुळे या परिसरात राहणाऱ्या लोकांना, नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. या योजनेचं काम करत असताना जी निकषे पाळली जायला पाहिजे होती ती कुठलीच निकषे पाळली जात नाही. त्यामुळे शासनाचा पैसा बर्बाद होतो की काय अशी शंका यवतमाळकर नागरिकांना येत आहे. ज्याप्रमाणे अमृत योजनेची स्थिती यवतमाळमध्ये झाली त्याच पावलावर ही योजना निघालेली आहे. पावसाळा सुरू झालेला असून पावसाळ्यापूर्वीचं कुठलंही नियोजन ही योजना करीत असलेल्या कंपनीने केलेले नाही. ज्या भागात या योजनेचं काम चालू आहे त्या भागातील नागरिकांना घरापर्यंत पोहोचणं देखील अशक्य झालंय. त्यामुळे यांच्या वाहनांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांनी रात्री वाहने कुठे ठेवावी असे त्या भागात गाडी चालवत असताना महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि सर्वांचाच प्रश्न निर्माण झालेला आहे. संपूर्ण रस्त्यावर काळी माती पसरली आहे. त्यामुळे गाडी चालवणं तर शक्यच नाही, साधी ढकलत नेणेही अशक्य झालेले आहे. अशा वेळेस खूप ठिकाणी लोक गाडी स्लिप होऊन पडत आहे, त्यांना दुखापती होत असून यातून एखादी मोठी दुर्घटनाही होऊ शकते. या निवेदनाच्या माध्यमातून शहर काँग्रेस कमिटीने माननीय जिल्हाधिकारी यांना नम्र विनंती केली आहे की आपण स्वतः या कामावर येऊन प्रत्यक्ष काम कसे चालू आहे याची पाहणी करावी. पावसाळ्यामध्ये या योजनेचं काम बंद करून ज्या ठिकाणी कामे झाली त्या रस्त्याचं काम त्वरित चालू करून नागरिकांना आपल्या घरापर्यंत येण्या जाण्यासाठी व्यवस्था करावी अशी विनंती केली आहे. तसेच जर या 8 दिवसात ही उपाययोजना झाली नाही तर या परिसरातील नागरिक व शहर काँग्रेस कमिटीचे कार्यकर्ते, पदाधिकारी प्रशासनाच्या विरोधात तसेच अधिकाऱ्यांच्या विरोधात लढा उभारणार असल्याचं सांगितलंय. हे निवेदन देताना शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्राध्यापक बबलू देशमुख, सभापती रवींद्र ढोक, युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस शिनू अण्णा नालामवार, माननीय नगरसेवक जावेदभाई अन्सारी, माननीय नगरसेवक छोटूभाई सवई, बबलीभाई, मिलिंद डेरे, अशोक पुसतकर, कृष्णा पुसनाके, सूरज बोढे, श्रीकृष्ण हिंगासपुरे, मनोज नवदुर्गे, बालू काळे, कैलाश सुलभेवार, मुकुंद ठाकरे, किशोर गजभिये, पंजाबराव चव्हाण, सुनील तांबेकर, रामराव पवार, रमेश पटले, सिद्धार्थ चौधरी, विजय सेंगरे, स्वप्नील कदम, प्रमोद काळे, मंगेश दहीकर, संजय परमा, गजानन पैठकर, विजय इंगोले, आशिष पानसोरे, संजय गुल्हाने, विनोद तायडे व परिसरातील नागरिक तथा कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.